नमस्कार. आज तुमच्यासोबत एका विषयावरती बोलणार आहे. आता मगाशी पॉलिटिकल बिझनेस मीटिंग केली काही मिनिटांपूर्वी आणि पुढच्या प्रवासाला सुरुवात केलेली आहे. मीटिंगमध्ये विषय असा होता, पैसा भरपूर आहे, पॉलिटिक्समध्ये एंट्री करायची आहे, परंतु आत्ताचे व्यक्ती, ती जेंट्स असू देत किंवा लेडीज असू देत, यांना योग्य मार्गदर्शक भेटत नाही आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून आज माझ्याबद्दल अनेकांना माहिती होत आहे. विशेषतः जिल्ह्याच्या लेवलला, तालुक्याच्या लेवलला, शहरांमध्ये पॉलिटिकल पर्सनल ट्रेनर ही सिस्टीम सगळ्यांना माहिती आहे, परंतु आता ग्रामीण भागामध्ये अगदी ग्रामपंचायत सदस्यांपासून सुद्धा ही सिस्टीम माहिती होऊ लागलेली आहे. आणि आजचा बिझनेस मिटिंगचा विषय तोच होता. पॉलिटिकल पर्सन होता, पैसा भरपूर असल्या कारणानं उद्योग क्षेत्रामध्ये त्यांनी गुंतवणूक केली, परंतु सत्ता आणि उद्योग हातात असतील, मतदारसंघामध्ये नाव आपलं होतं हे त्यांना माहिती होतं, परंतु योग्य मार्गदर्शक असणं या क्षेत्रामध्ये अत्यंत गरजेचं आहे. आणि त्यांचं म्हणणं असं आलं की पॉलिटिक्स आणि बिझनेसमध्ये तुम्ही दोन्हीही बाजू हँडल करता, political and business leadership trainer coach B R म्हणून कार्यरत करता, म्हणून आम्ही तुमच्यासोबत कॉन्टॅक्ट केला. आणि आज बिझनेस मीटिंगमध्ये तेच झालं की आम्हाला तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. मला तर आनंदच आहे ज्यावेळेस स्वतःहून लोक मला नियुक्त करतात त्यांचा political and business leadership trainer म्हणून, त्यावेळेस मला नक्कीच आनंद होतो, कारण की ते माझं प्रोफेशन आहे. मग बिझनेसमध्ये हाच विषय झाला, बिझनेस मीटिंगमध्ये आणि पॉलिटिकल मीटिंगमध्ये, म्हणजे दोन्हीही मीटिंग्स होत्या त्या, परंतु आपण त्या सिस्टीमला बिझनेस मीटिंग म्हणतो. आणि त्यांची आणि माझी बिझनेस मीटिंग डील झाल्यानंतर त्यांनी मला आज political and business leadership trainer coach B R म्हणून त्यांनी माझी नियुक्ती केलेली आहे. सांगण्याचा उद्देश एकच आहे पॉलिटिशियन आणि बिझनेस पर्सन लोकांना की बांधवांनो, स्पर्धक जागे होत आहेत, तुम्ही का झोपेचं सोंग घेताय? राजकारण साधं सोपं राहिलेलं नाही, उद्योग साधा सोपा राहिलेला नाहीये. प्रत्येक क्षेत्रामध्ये आज मार्गदर्शक असणं अत्यंत गरजेचं आहे. आणि आधुनिकतेनुसार आत्ताच्या युगामध्ये पॉलिटिक्समध्ये पॉलिटिकल पर्सनल लीडरशिप ट्रेनर तुमच्याकडे नियुक्त असणं अत्यंत गरजेचं आहे. सांगण्याचा उद्देश एकच होता की आता तुमचे स्पर्धक जागे व्हायला लागलेले आहेत. ट्रेनर म्हणून माझ्यासारखे जे ट्रेनर्स आहेत त्यांची नियुक्ती करायला लागलेले आहेत. तुमच्याकडे पैसा किती असू द्या, पण योग्य मार्गदर्शक नसला, स्पर्धक तुमच्या डोक्यावरती पाय देऊन पुढे जाणार आहे. आज जरी पटत नसला तरी येणारा काळ तुम्हाला हे नक्कीच दाखवून देईल. माझं प्रोफेशन आहे, मी माझ्या प्रोफेशननुसार जो माझ्याकडे येईल त्याला तर मी कार्य करण्यासाठी यस बोलणारच आहे. परंतु तुमच्याकडे सर्व काही असून सुद्धा जर तुम्ही मागे पडत असाल तर तुमच्या भवितव्याच्या वाटचालीसाठी ही एक स्पर्धकासाठी खूप मोठी संधी निर्माण झालेली आहे आणि तुमच्यासाठी तोटा निर्माण झालेला आहे. पुढे जर जायचं असेल तर आता तुम्हाला पॉलिटिकल पर्सनल ट्रेनर नियुक्त करणं अत्यंत गरजेचं बनलेलं आहे. हाच एक उद्देश होता आणि त्या माध्यमातून तुम्हाला आज मी एक संदेश दिलेला आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही माझ्यासोबत कॉन्टॅक्ट करा. बिझनेस मीटिंग करूयात. त्या बिझनेस मीटिंगमध्ये तुम्ही जर पॉलिटिक्समध्ये असाल तर पॉलिटिकल मीटिंगचं स्वरूप असेल, बिझनेसमध्ये असाल तर बिझनेस मीटिंगचं स्वरूप असेल. उर्वरित माहिती तुम्हाला कॉल केल्यानंतर देण्यात येईल. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.